नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा नगरपंचायत मधील गैरव्यवहार प्रकरणी तक्रारी अर्जावर मुख्याधिकारी यांचे मौन का? भूमिपुत्र संघटनेचा सवाल. वाडा नगरपंचायत स्थापन झाल्यापासून शहराच्या विकासासाठी करोड रुपये निधी आलेला असून त्याचा वापर योग्यरीती होताना दिसत नाही असे आरोप भूमिपुत्र संघटनेने करून या संदर्भात वारंवार आंदोलन, तक्रार, निवेदन यामार्फत न्याय मागण्याचा प्रयत्न करत असताना तक्रारी पत्र व्यवहाराद्वारे संदर्भित दोन सात एक एक दोन शून्य दोन चारच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील नगरपालिका शाखा विभागात तक्रारीनुसार तेथील कार्यालय अधिकाऱ्यांनी चौकशी करून कार्यवाहीचे लेखी पत्राद्वारे आदेश देण्यात आलेले असून सुद्धा या संदर्भातील अधिकारी म्हणजेच वाडा नगरपंचायत मुख्याधिकारी यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून आलेल्या पत्राची दखल घेतली दिसत नसून कोणतीही कार्यवाही अजूनही झालेली दिसत नाही. या संदर्भात जनतेला अवगत करण्यासाठी या संघटनेचे योगेश वाघ जे तक्रारदार सुद्धा असून त्यांनी उदाहरण म्हणून जनताच्या पैशाच्या होणाऱ्या उधळपट्टीच्या दोन विषयासंदर्भात आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. वाडा नगरपंचायत सदर तक्रारीचे निवारण लवकरात लवकर करते की केराची टोपली दाखवते की आपल्या सहकाऱ्यांना पाठीशी घालते हे येणाऱ्या काळात दिसेल. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूज अठ्ठावीस मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहे वाडा तालुक्यातील वाडा शहरामधील वाडा नगरपंचायत कार्यालयासमोर आणि इथे भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून या वाडा नगरपंचायतच्या संदर्भात वारंवार तक्रार, निवेदन, अर्ज, आंदोलने झालेली आहेत आणि या संदर्भात आपल्याकडे त्यांचे सामाजिक कार्यकर्ते सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या कार्यालयासंदर्भात काय तुम्ही सांगू शकाल, काय कारभारासमोर सांगू शकाल?
वाडा नगरपंचायतमध्ये आता हे जनतेसमोर हे दोनच छोटे विषय आणलेत. एक ए सी बसवले आणि पाण्याचं वॉटर प्युरिफायर याच्यामध्ये झालेले गोंधळ. तर पहिला मुद्दा एक असा आहे का वाडा नगरपंचायतने ठराव लावून ए सी लावल्या, ए सी लावल्यात. पण आता वरून मी पत्रव्यवहार केलं, जी आर लावून तक्रार केली. हे ए सी वापरल्यात ना ज्या ज्या अधिकाऱ्यांनी, त्यांचं आता लाईट बिल हे त्यांना स्वतःच्या खिशातून भरावं लागणार, तसं पत्रव्यवहार वरिष्ठांकडून आलेलं आहे. राहिला दुसरा विषय का आता जो पाण्याचं प्युरिफायर, हे जे वॉटर प्युरिफायर घेतलं आहे याच्यामध्ये खरेदीमध्ये तफावत आहे, त्याचंही पत्रव्यवहार वरून आलेला आहे. तेही चौकशी अंतर्गत कारवाई करायला, दोन्ही पत्रावर चौकशी अंतर्गत कारवाई करायला सांगितलं. आता आमचा प्रत्येक कामांमध्ये फॉलोअप असतो. आम्ही भूमिपुत्र संघटनेकडून आंदोलनं केली, बऱ्याच व्हिडिओ आम्ही वरिष्ठ म्हणजे कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टर सुभाष भांगडे साहेब यांच्यापर्यंत आम्ही लाईव्ह व्हिडिओ पाठवत असतो. इथले वाड्यातले स्थानिक तहसीलदारांना आम्ही व्हिडिओ पाठवत असतो. जेवढे वाडा पहिले प्रांत होते त्यांनाही आम्ही व्हिडिओ पाठवतो का वाडा नगर पंचायतचं हे कामांचं धुडकूस, काही अशी गचाळ कामं यांनी केलेली आहेत, पण यांनी लक्ष दिलेलं नाही, यांची बिलं थांबवलेली नाहीत का आतापर्यंत झालेल्या कामांवर ह्या वाडा मुख्य अधिकारी कुठल्याही प्रकारचं बडगा, म्हणजे एक शासनाचा हे पाहिजे ना बडगा चुकीच्या काम करणाऱ्या ठेकेदारांना, असं कुठल्याही प्रकारच्या आत्तापर्यंतही कुठल्याही ठेकेदारावर कारवाई केलेली नाही.
मग ह्यासाठी पुढे ही संघटना काय करू शकते?
आमचं काम चालू आहे, जनतेसमोर मी वारंवार येतो, तुमच्यासारखे काही पत्रकार आम्हाला सपोर्ट करतात, येतात, काय वाड्यातल्या दुःख आहे ते आम्ही तुमच्यासमोर मांडतो. हे जे काही गोंधळ चाललाय, सावळा गोंधळ, हा कुठेतरी बाहेर यावा आणि जनतेच्या कराचा पैसा हा योग्य ठिकाणी मार्गी लागावा. कारण की जनता जनार्दनच देशापासून गाव पातळीपर्यंत चालवते, त्यामुळे जनता प्रथम. हे जनतेचे हा जो काय गोंधळ चाललेला आहे याला कुठेतरी आळा बसावा. आज हे जे काही ठेके चालले यांच्या आता हे पाण्याचं हे जे लावलंय, हे लावलंय दो खरेदी आधी आहे आणि याचं टेंडर नंतर आहे. चला तुम्ही घेतलं ऑनलाईन, त्याची किंमत समजा ती एकोणतीस हजार किंवा आपण चाळीस हजार पकडू, याचं बिल एकोणऐंशी हजार रुपये निघतं, हे कसं काय?
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये अशी तफावत तुम्हाला
हां, तपा ॲक्च्युअली हे वरिष्ठ शिकलेले आहेत, असं नाही आहे, ते आज ऑफिसर आहेत. कुठं कितीची वस्तू कितीला मिळते, काय मिळते, ऑनलाईन सगळ्यांकडे मोबाईल येतात. आता आपल्याला साधी एक जीन्स पॅन्ट घ्यायची तरी पण ऑनलाईन पण आपण चेक करतो आणि अशा दुकानामध्ये जाऊन मोबाईल जरी घ्यायचा राहिला तर आपण ऑनलाईन पण किंमत बघतो आणि दुकानदाराकडे मग यांनी तशी चौकशी केली नाही का?
म्हणजेच आता ह्या झालेल्या घटनेच्या संदर्भात त्या संदर्भात प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाही.
काय नाही, आपलं कासवाच्या गतीने पेपरवर्कचं काम चालू आहे. आपण कागद वरिष्ठांकडे तक्रारी द्यायच्या, त्यांनी घेतलेले पत्र घ्यायचे, ते पत्र घ्यायचे, त्याच्यावर परत पत्र बनवायचे, यांच्याकडे टाकायचे तक्रारी आणि चौकशी अंतर्गत काय कारवाई करतील त्याचा त्याच्यावर आमचं पाठपुरावा चालू राहणार आहे.
ठीक आहे, हे आहेत संघटनेचे कार्यकर्ते ज्यांनी ह्या नगरपंचायतच्या संदर्भात कारभारासंदर्भात आज मांडलेला आहे आणि प्रशासनाकडून त्याचं संपूर्ण नियोजन होऊन त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी याकडून करत आहे. तर पाहूया प्रशासन या गोष्टीकडे किती लक्ष देते आणि किती गांभीर्याने बघते आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे दिसेलच. प्रणय पाटील, पालघर जिल्हा ब्युरो यांची रिपोर्ट.